या ठिकाणी आपल्यासोबत आज कांदा उत्पादक शेतकरी आहेत. काका राम राम. किती एकरवरती कांदा लावला होता आपण?
2 एकर.
2 एकर.
हो.
सध्या शेतकरी बांधवांना कांद्यानं 2024-25मध्ये मालामाल केलं आहे आणि लास्ट एंडिंग पॉईंटला कांदा भाव उतरला आहे.
हो. नाही केलं नाही मला मग. हो.
स्टार्टिंगला कांद्याला खूप छान भाव होते, आता सध्या जे कांद्याचे भाव उतरले आहेत त्या अनुषंगानं तुम्ही जे कांद्याचे साठवून ठेवलेले आहेत ते आपण महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बांधवांना दाखवणार आहोत.
हो होते. हो उतरले. हो. हो.
चला तर मग पाहूयात. या ठिकाणी काकांनी लाल कांदा उत्पादन आपल्या शेतामधून घेतलेला आहे आणि कशा प्रकारे त्यांनी कांदा साठवून ठेवला आपण पाहू शकता. अनेक दिवसापासून काकांच्या भेटी लेण्यासाठी आम्ही वाट पाहत होतो, पण या ठिकाणी काकांची भेट होत नव्हती. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकवला तर टिकवता आला पाहिजे, टिकवला तर विकता आला पाहिजे. कांदा चाळ कशा प्रकारे फायदा होतो आणि कांद्याची काय क्वालिटी आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. अगदी एका कांद्याचं वजन आपण काकांना विचारणार आहोत. त्या अगोदर तुम्ही स्वतःसुद्धा पाहू शकता की हातामध्ये 2 कांदे बसायला सुद्धा प्रॉब्लेम येत आहे. कांद्याची साईज काय काका सांगताल का आपल्याला?
300 ग्राम 400 ग्रामचा आहे.
300 ते 400 ग्रामचा कांदा आहे. किती एकरवरती लावला होता म्हणजे तुम्ही कांदा?
2 एकरवर.
2 एकरवरती.
हो.
काय त्यातला विकला आहे का तसाच आहे सगळा?
विकलाय पण 800 कट्टे झाले. 800 कट्टे.
3 एकरमध्ये 800 कट्टे झालेत.
नाही, 2 एकरमध्ये.
2 एकरमध्ये 800 कट्टे झालेत.
हो.
किती विकलाय तुम्ही?
200 कट्टे विकलेत.
आता बाकी 600 कट्टा टॉक आहे.
600 कट्टे. हो.
याला किती दिवस तुम्ही साठवून ठेवू शकता अजून?
आम्ही आता 6 महिने आहेत.
6 महिने पावसाळा संपेपर्यंत तुम्ही साठवून ठेवणार आहेत.
हो. हो.
काय तुम्हाला भाव भेटेल किंवा दर लागेल कांद्याला असं तुम्हाला वाटतंय?
मला अपेक्षा आहे की 40 रुपये आपला विकाव.
यातून तुमचा कांदा किती टक्के नासू शकते?
एक 5%.
5% नासला तर बाकीचा कांदा विकायला तुम्हाला भेटते.
हो. हो.
याचं बी कोणतं होतं कांद्याचं?
प्रसिद्धी कंपनीचं.
प्रसिद्धी कंपनीचं होतं.
हो.
प्रसिद्धी कंपनीचं बी आणि बांबू, बांबूवरती बांबूच्या याला काय म्हणतात?
काय म्हणतात ते हे तक्ते.
तक्ते, तक्ते. आणि तक्त्यावरती जाळी आहे, त्या जाळीच्या वरती त्यांनी मल्चिंग आतरून
मॅटवरती पन्नी, मॅटवरती पन्नी, पन्नीवरती मॅट, मॅटवरती परत ती पन्नी.
पन्नी, हां पन्नी, म्हणजे 3-4 प्रकारच्या वस्तू तुम्ही वर पावसापासून संरक्षण व्हाया लावल्यात.
हो. हो.
तुम्ही या कांदा चाळीसाठी किती खर्च केलाय?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये खर्च केलाय.
हो.
1.5 लाख रुपये खर्च करून कांदा साठवून ठेवला या ठिकाणी शेतकरी बांधवांनी. आणि कांद्याची उत्तम प्रकारची क्वालिटी आहे, पाहू शकता. या कांद्याचं जर शेतकरी बांधवांना बी धरण्यासाठी लागवड करायची म्हणलं, त्याची विक्री कधी करणार तुम्ही?
नाही, बी धरलं नाही ना आपण.
धरलं नाही का?
नाही धरलं.
नाही नाही, या कांद्याची लागवड करून शेतकरी बांधव बी तयार करतात, त्याला गोंडे म्हणतात आपल्या भागामध्ये, गोंडे.
हो, करतात ना. हा, गोंडे. हो.
त्या विक्रीसाठी जेव्हा कांदा आपण विक्री घेतो मार्केटमधून, सरासरी त्यावेळेस सुद्धा मार्केटमध्ये कांद्याला दर 50 रुपये 40 रुपये किलो असतो.
हो.
तुम्ही त्याला सुद्धा विकू शकता.
हो.
सर्वोत्तम क्वालिटीचा कांदा या ठिकाणी काकांनी साठवून ठेवला आहे. कांद्याला युरिया खत जर कमी प्रमाणात वापरला तर शेतकरी तुम्ही वापरलाच नाही एक हां 9-24-24 आणि शेणखत दोन प्रकारचेच फक्त खत वापरलेत.
नाही, युरिया खत नाही वापरला, अजिबात नाही. शेणखत 9-24-24 शेणखत, हा, पोटॅश, सल्फर
जेणेकरून कांद्याची नासण्याची जी क्षमता आहे ती कमी प्रमाणात नासेल, नाश होणार नाही, नासणारच नाही.
नासणारच नाही, नाही. पोटॅश,
पोटॅशमुळं कांदा फुगतो, सल्फरमुळं हां गंधकमुळं बी चांगल्या प्रकारे फायदा होतो पिकाला.
सल्फर, गंधक, हा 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 9-24-24.
तुम्ही या कांद्याला साठवून आज किती दिवस झालेत?
2 महिने, 1.5 महिने झाला जवळपास.
1.5 महिना झाले.
हो, आत्ता केली पलटी.
तुम्ही याला काय अल्टीपल्टी केली का? आज केली पलटी.
हो, ते फक्त एक 10 किलो नासकी निघाले.
एवढ्या कांद्यामध्ये 1.5 महिना साठवून ठेवून फक्त 10 किलो कांदे नासले निघालेत.
हो, 10-20 किलो.
महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना तुमचं हे उदाहरण असं असेल की मार्केटमध्ये जर भाव नसला तर कांदा साठवून ठेवला पाहिजे आणि त्याच अनुषंगातून आपण हा व्हिडिओ बनवतोय. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. 400 ते 500 ग्रामपर्यंत कांद्याची या ठिकाणी वाढ झालेली आहे. 500 ग्रामपर्यंत जाईल ना कांदा?
हो, 400 ग्राम.
हां, नक्कीच 400-500 ग्राम. काही काही ठिकाणी कांद्याची या ठिकाणी पाहू शकता. मला तर वाटते की हा कांदा 500 ग्रामसुद्धा होऊ शकतो. हां, याला खर्च किती केला तुम्ही काका?
1.5 लाख रुपये खर्च झाला.
नाही नाही, हे कांदा चाळीवरचा खर्च झाला, लागवडीपासून ते सगळं साठवून ठेवण्यापर्यंत टोटल सगळा खर्च म्हणजे कांदा चाळ त्यात आली, लागवड आली, काढणी आली.
नाही, टोटल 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 नाही नाही, ही कांदा चाळी वेगळी.
हां हां हां, लागवडीचा 1,20,000 रुपये सगळ्या 2 एकर शेतामधला.
हा, मग ते लागवडीचं का? लागवडीचं 1,20,000 रुपये. हो, सगळं सगळं शेतामधला. हो,
आणि 800 कट्टे म्हणजे खूपच झाले ना काका.
400 क्विंटल. मला 15 लाख रुपये भेटायला पाहिजे, 15 लाख रुपये.
पण सरासरी शेतकऱ्याला मेहनतीचा मोबदला भेटत नाही, बरोबर आहे.
हा, हो
चला, तरी पण तुम्ही साठवून ठेवले म्हणजे अतिशय उत्तम प्रकारची गोष्ट आहे ही, की जेणेकरून शेतकरी बांधवांना मेहनतीचा मोबदला जर मिळत नसेल तर योग्य वेळ आल्यास ते साठवून ठेवून विकता पण आलं पाहिजे.
हो हो हो, विकणार मी, योग्य वेळाच विकणार.
नक्की विकणार ना काका?
हो.
तुमचं नाव आणि नंबर सांगा महाराष्ट्र शेतकरी बांधवांना.
अनंता रामभाऊ निळे, मुक्काम पोस्ट सुरळवाडी, हवे परळी हवे रोडवर, गोकुळ हॉटेलच्या समोर.
मोबाईल नंबर सांगा.
9763026854.
जर शेतकरी बांधवांना माहिती असेल तर नक्की द्याल तुम्ही.
हो
फोन करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
हो.
या ठिकाणी काकांचं शेड, साध्या प्रकारचं स्ट्रक्चर पाहू शकता. हा 600 पोत्यांचा स्टॉक आहे या ठिकाणी आणि मार्केटमध्ये योग्य वेळ आल्यास ते विकणार आहेत. पाहू शकता, अगदी साध्या पद्धतीने या ठिकाणी काकांनी कांदा चाळीचं निर्माण केलेलं आहे आणि त्याच अनुषंगातून शेतकरी बांधवांना सुद्धा करता येईल यासाठी आपण बाहेरून सुद्धा दाखवणार आहोत.
बांबूच्या सहाय्यानं काकांनी उभा केलेला हा कांदा चाळ आहे आणि हे त्यांचं शेत आहे. याच शेतामध्ये त्यांना 2 एकर क्षेत्रावरती 800 पोते कांदे झालेत. ड्रीपवरती लावलं होतं काका का याला दांडावरती?
नाही नाही नाही, आपण पाट पाण्यानं लावलं होतं, फेकून लावलं होतं, फेकून.
पाट पाण्यावर म्हणजे
फेकून टाकलं होतं, फेकून.
जसं बी कांद्याचं आपण जसं मका वगैरे फेकतो, शिपतो, त्या प्रकारे शिपलं होतं.
हा हा, शिपतो. शिपलं होतं.
शिपून एवढा कांदा मस्त आला आहे.
हो.
लागवड केल्यापेक्षा शिपलेला सुद्धा चांगलं येऊ शकते.
हो, चांगलं आहे. पेरलेलं बी चांगलं आहे, हे बी शिपलेलं बी चांगलं आहे.
आता
शिपणारा चांगला पाहिजे फक्त.
अनुभवी व्यक्ती पाहिजे. कुठल्या यंत्राच्या सहाय्याने तुम्ही शिपलं होतं का हातानं शिपलं होतं?
अनुभवी व्यक्ती पाहिजे. नाही नाही, हातानं शिपलं होतं.
हातानं शिपलं होतं.
हा, नामदेव मुलगीर म्हणून सुरवाडीमध्ये एक प्रसिद्ध शेतकरी आहे, ते खूप छान शिकतो.
बर.
आणि ते ह्याचं नाव काय वाटतं, झांबरेचं ते पोरं, ते ह्याचं नामदेव मुलगीर. आणि ते ह्याचं आहे, ते पाळी घालते आपलं ते कैलास राऊत.
हां, म्हणजे
कैलास राऊत त्यांनी ते असं ते केलं, शिपून दिलं होतं आणि ते असं पाळी घातली होती ती.
शिपून दिलं होतं तुम्हाला. आता तुम्हाला शिपून दिले एक वर्ष त्यांनी, आता तुम्ही स्वतः सुद्धा शिपू शकता किंवा नाही शिपणार?
नाही, आम्ही नाही शिकू शकतो, तेच ते शिकणार.
म्हणजे त्यांच्या आयडियानंच केलं तर तुम्हाला 800 पोते कांदे 2 एकरमध्ये झालेत आणि भरघोस उत्पन्न निघालं आहे.
हो, होणार. हो.
या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हायवे टच जमीन आहे काकांची आणि या ठिकाणी त्यांनी कांदा चाळ तयार करून आपला माल स्टॉक केलेला आहे. योग्य वेळ आल्यास त्यांना नक्कीच भाव मिळेल. काका, पुन्हा एकदा आशावादी शेतकरी म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.